आठशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटाच्या प्लॉटवर उभं राहिलेलं तीन मजली घर. त्याच्यावरती आहे एक होम थिएटरसह टेरेस गार्डन. ऐकल्यावर नवल वाटतंय ना? पण ही वास्तू खरंच अस्तित्वात आहे आणि तिचं नाव आहे Cube House. आज आपण बघणार आहोत अतिशय टाईट साईजच्या प्लॉटवर उत्तम डिझाईन आणि व्हॉल्यूमचा योग्य वापर कसा एका छोट्याशा घराला हाय एंड बंगलोचा फील देतो. हे जबरदस्त घर पाहताना तुम्हाला बिल्डिंग डिझाईनकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन मिळेल, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी आहे आर्किटेक्ट मुकेश जाधव आणि तुम्ही पाहत आहात Baandhkam Story, जिथे आर्किटेक्चर, इंटिरियर आणि सिव्हिल बांधकामातील उत्कृष्ट प्रोजेक्टच्या गोष्टी आम्ही तुमच्यासमोर उलगडतो आणि त्यामधून तुमच्या बांधकाम प्रवासासाठी महत्त्वपूर्ण माहिती हायलाईट देखील करतो. Cube House हा रेसिडेन्शियल प्रोजेक्ट वडोदरा, गुजरात येथे आहे. याचे आर्किटेक्ट आहेत Komil Patel अँड Associates. आठशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीट साईजच्या प्लॉटवर या बिल्डिंगचा टोटल बिल्टअप एरिया हा अंदाजे दोन हजार तीनशे पंचवीस स्क्वेअर फीट इतका असावा. ग्राउंड प्लस तीन फ्लोअर्स अशा ह्या बिल्डिंगला दोन कार पार्किंग देण्यात आले आहे. हा प्रोजेक्ट ऑगस्ट दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू होऊन फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये कंप्लीट झाला. याचा खर्च हा अंदाजे साडेतीन हजार रुपये पर स्क्वेअर फीट असा असावा. या अर्थातच यामध्ये सिव्हिल कॉस्ट आणि इंटिरियर कॉस्ट ह्या दोन्ही देखील जोडलेल्या आहेत. डिझाईन कॉन्सेप्ट. वडोदरामधील गजबजलेल्या वस्तीमधील हा छोटा Plot पूर्वमुखी आहे. अर्थातच याचा मुख्य रस्ता हा पूर्व दिशेला आहे. उरलेल्या तीनही बाजूंनी घरे आहेत. Cube House बाहेरून जसं छान दिसतं तसंच याचं अंतर्गत नियोजन हे देखील अतिशय विचारपूर्वक केलं गेलं आहे. याला ओव्हरऑल डिझाईनमध्ये मॉडर्न मिनिमलिझम या संकल्पनेवर आधारित आहे. म्हणजे काय, तर जास्तीत जास्त सौंदर्य हे फक्त आवश्यक आणि मोजक्या गोष्टींच्या वापरातून साध्य करणं. लेस is more या तत्वावर आधारित. इथे कुठलीही जास्त सजावट नाही, ना भडक रंग, ना कुठल्याही डिझाईनचा दिखाऊपणा. याच्या जागी रंगसंगती, लाईट्स आणि मटेरियल्स सगळं अगदी नीट विचार करून वापरलेलं आहे. सरळ रेषा, स्ट्रेट कोन, सिम्पल फॉर्म्स हे सर्व वापरून घराला एक क्लीन आणि मॉडर्न रूप दिले आहे. म्हणूनच Cube House हे मिनिमल डिझाईनचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे, जिथे सौंदर्य हे डिटेल्स आणि मोजक्या गोष्टींमध्ये आहे. Ground floor layout. रोडवरून आत येतानाच दिसते एक आकर्षक असे स्लायडिंग गेट. त्याच्यासमोर दोन गाड्यांसाठी पार्किंग स्पेस आहे. मागे आहे एक गेस्ट बेडरूम आणि त्याला जोडलेलं अटॅच बाथरूम. ही व्यवस्था बाहेरून आलेल्या पाहुण्यांसाठी अथवा ड्रायव्हर किंवा सिक्युरिटीसाठी अतिशय उपयोगी आहे. मागील बाजूला असलेले छोटेसे गार्डन या पूर्ण जागेला जिवंतपणा आणते. वरील फ्लोअरला जाण्यासाठी अंदाजे चार फूट रुंद असा जिना हा पूर्व दिशेला दिलेला आहे.
First floor layout. पहिल्या मजल्यावर एंट्री होते एका सुंदर एंट्रन्स फॉयरमधून. येथील दरवाजा हा स्लायडिंग पॉकेट डोअर आहे. लिव्हिंग एरियात पाऊल ठेवलं की इथली उबदार कलर स्कीम तुमचं स्वागत करते. छतावरील लाकडी कामामध्ये नक्षीदार डिझाईन्स आहेत जे इथल्या सौंदर्यामध्ये भर घालतात. मोठ्या विंडोज नैसर्गिक प्रकाश देतात आणि घराच्या आत बाहेर कनेक्शन निर्माण तयार करतात. इथे ओपन डायनिंग एरिया देखील सेट करण्यात आला आहे. त्याला लागूनच वरच्या फ्लोअरला जाण्यासाठी एक सुंदर फॅब्रिकेटेड स्टेअरकेस आहे. पुढेच एक आटोपशीर देवघर आहे ज्याला जाळीचे सुंदर दरवाजे आहेत. मागील बाजूला आईवडिलांसाठी एक स्वतंत्र बेडरूम आहे जी खालील लँडस्केपमध्ये डोकावते. या रूमचे इंटिरियर डिझाईन अतिशय सिंपल आणि ग्रे अँड वुडन टोनमध्ये केलेले आहे. त्यापुढे आहे घराचे किचन. हे कम्प्लिटली मॉड्युलर आहे आणि त्याचे ग्रे आणि येलो डिझाईन टोन असे इंटिरियर डिझाईन केले आहे. किचनला जोडूनच आहे युटिलिटी बाल्कनी, अर्थातच धुण्या भांड्याची बाल्कनी. या फ्लोअरला असलेल्या फॅब्रिकेटेड स्टेअरकेसची खासियत म्हणजे हार्ड वुडन ट्रेड अर्थात पायऱ्या. इथे रायझर म्हणजे पायरीचा उभा पार्ट नाही आहे, त्यामुळे ही स्टेअरकेस टिपिकली हेवी वेट न दिसता तिला एक असा फ्लोटिंग लाईट इफेक्ट आला आहे. तसेच तुम्ही नोटीस केले असेल तर या स्टेअरकेसचे रेलिंग डिझाईन हे देखील एंट्रन्स फॉयरमध्ये असलेल्या डिझाईन सारखेच आहे. असे अतिशय सुरेखपणे एकमेकाशी डिझाईन एलिमेंट्स रिपीट करण्यात आले आहेत. Second floor layout. दुसऱ्या मजल्यावर दोन बेडरूम्स आहेत, एक मास्टर बेडरूम आणि दुसरी मुलांची बेडरूम. दोन्ही बेडरूम्स या प्रशस्त आहेत. नैसर्गिक प्रकाशासाठी त्यांना मोठ्या खिडक्या आहेत. तसेच प्रत्येकाला बाल्कनी देखील आहे. मास्टर बेडरूममध्ये न्यूट्रल आणि सॉफ्ट रंगाचा वापर केला आहे. उबदार लाकडी फर्निचर आणि राखाडी रंगाच्या बेडबॅकमुळे खोलीत एक आटोपशीरपणा आला आहे. इथल्या लाकडी फ्लोरिंगमुळे खोलीत आरामदायकपणा जाणवतो. वॉर्डरोबवरचे जिओमेट्रिक नक्षीदार डिझाईन बेडबॅकवरही कंटिन्यू होते. मुलांच्या बेडरूममधील रंगसंगती थोडी जास्त उठावदार आहे. इथे वापरलेला ग्रे आणि सुंदर निळ्या रंगाचे कलर कॉम्बिनेशन ह्या जागेला शोभा आणते. इथल्या बेडबॅकवर खास असे जिओमेट्रिक डिझाईन आहे जे तुमचे लगेच लक्ष वेधून घेते. हेच कलर कॉम्बिनेशन मुलांच्या फंक्शनल बाथरूममध्ये देखील वापरण्यात आले आहे. Third floor layout. तिसऱ्या मजल्यावर होम थिएटर आहे. तसेच इथे ओपन टेरेस देखील आहे. थिएटरमध्ये भिंती आणि सिलिंगवर आवाजाचा कंट्रोल राहण्यासाठी अकॉस्टिक पॅनल्स लावलेली आहेत. तसेच लाकडी फ्लोरिंग देखील आहे. ब्ल्यू आणि ब्राऊन रंगाच्या आधुनिक फर्निचरमुळे हे होम थिएटर अतिशय सुंदर दिसते. ओपन टेरेसवरून शहराचा आणि आसपासचा अप्रतिम असा नजारा दिसतो. कन्क्लुजन. तर मित्रांनो, क्यूब हाऊसमधून आपल्याला काय शिकायला मिळाले? एक, लहान प्लॉटवर देखील मोठ्या शक्यता निर्माण करता येतात. म्हणजेच योग्य प्लॅनिंग केल्यास छोट्या प्लॉटवर देखील मोठी बिल्डिंग बांधता येऊ शकते.
नैसर्गिक प्रकाश आणि मोकळेपणासाठी लहान बाल्कनी, लँडस्केप पॉकेट्स हे देखील खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे इनडोअर आउटडोअर असे कनेक्शन टिकवून ठेवता येते. आणि तीन, इंटेरियर डिझाईनमध्ये सारखी एलिमेंट्स संपूर्ण घरात वापरणे ही एक अतिशय स्मार्ट ट्रिक आहे. तुम्हाला यातील कोणता मुद्दा सर्वात उपयोगी वाटतो? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, आपल्याला कुठलीही बिल्डिंग डिझाईन अथवा इंटेरियर संदर्भात प्रोफेशनल कन्सल्टन्सी हवी असल्यास आमच्या त्रिमिती आर्किटेक्ट टीमशी नक्की संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका उत्तम बिल्डिंग प्रोजेक्टसह. तोपर्यंत नमस्कार. शुभम भवतु.